चला, भाग 2 मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना माहिती आहे की आपण कोणता भाग शिकून राहिलो. सर्वांनी पाहिला असेल की आपण शेकडेवारीचा जो पेपर सोल्युशन घेतला होता, कशाचा, शेकडेवारीचा, आणि त्याच्यातला भाग आपण पाहून राहिलो आहे. हे सराव पेपर आहे, याच्यामध्ये संपूर्ण शेकडेवारीचे प्रकार प्रत्येक प्रकारचे वेगवेगळे उदाहरण घेतलेले आहे. तर काल काही जणांनी कमेंट जबरदस्त करून सांगितल्या, काहींनी पाहिलं, काहींनी नसन पाहिलं, तर नक्की सांगा, कारण की का होऊन राहिलं समजून घेताना तुमच्या भाषेत सांगतो, काही ताण नका घेऊ. चला, उदाहरण होता, पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला 20% गुण जास्त, लक्षात घ्या, आहेत व गीताला 10% गुण कमी आहेत. दोघांच्या गुणामधील फरक 120 असेल तर परीक्षा किती गुणाची होती, असा प्रश्न गीता सीताचा दिसला. जास्त कमी जास्त गुण टक्के दोन्ही मार्क फरक आहे, बस असा प्रश्न दिसला ना काहीच नाही करायचा, 120 घ्यायचा, याच्यासोबत 100 नेहमी ठेवायचा, कमी असेल जास्त असेल त्यासोबत 100 ठेवला, गुण जास्त कमी जास्त गुणागुणाची बेरीज 20 अधिक 10 बराबर किती रे, 30% घ्यायचं होतं तुम्ही आणि डायरेक्ट 30 छेदाला टाकायचं होतं. 0 कटलं 0 कटलं, 3 1 3, 3 चुक 12 बराबर किती, 40 गुणला 10 बराबर किती, 400. म्हणजे तुमचा उत्तर किती असायला पाहिजे होता, 400. म्हणजे 400 गुणाची परीक्षा होती. चला समोरचा प्रश्न. एक व्यक्ती स्वतःच्या पगाराच्या, तुम्हाला सांगितलं उर्वरित पगार दिसला, उर्वरित पगार दिसला तर सर्वांची करायची होती बेरीज. हा, याच्यात पहा काय सांगतं पहा, याच्यात उर्वरित शब्द पहा, उर्वरित शब्द हा शब्द दिसला, जर उर्वरित शब्द नसेल तर सरळ सरळ सगळ्या टक्क्याची बेरीज आणि शिल्लक पैसे आणि बेरीज वजा 100. पण येथे उर्वरित उर्वरित सांगितलंय, उर्वरित पगाराच्या एक व्यक्ती स्वतःच्या पगाराच्या 25% जेवणावर व उर्वरित पगाराच्या 30% रक्कम कपड्यावर खर्च करतो, तरी सुद्धा त्याच्याकडे 5250 रुपये शिल्लक राहतात, तर त्याचा एकूण पगार किती असा प्रश्न केला असता तर तुम्हाला केलाच होता, पण तुम्ही सोडवलं नाही व्यवस्थित. म्हणजे जर उर्वरित शब्द नसता तर याची आणि याची बेरीज केली असती. मग हे लिहिताना डायरेक्ट हा लिहून घ्या तुम्ही, डायरेक्ट 5250 गुणिला 100, 25% म्हणल्याच्या नंतर राहिले 75% खर्च. 100 छेदाला किती रे, 30%, 30% म्हणल्यानंतर 70. चला बाबू 0 0 कटलं, 7 1 7, 7 7 49, उरले 3, 7 5 35, 75 75 कटले, 1 2 3 4, 1 2 3 4. म्हणजे तुमचं उत्तर किती पाहिजे होता, 10,000. किती पाहिजे होता, 10,000. म्हणजे 10,000 त्याचा एकूण पगार होता. द्या लक्ष. चल बाबू समोर.
मतदानामध्ये दोन उमेदवाराच्या लढतीत ज्या उमेदवाराला 45% मते मिळाली तो उमेदवार 6780 मतांनी हरला. तर एकूण किती लोकांनी मतदान केले? बा एकूण गावची लोकसंख्या किंवा एकूण गावचं मतदान तुम्हाला विचारलं. म्हणजे तुम्ही काय केलं आता सरळ सरळ त्याच्यामध्ये दोन उमेदवार ठेवायचे होते, नंबर 1 चा उमेदवार आणि नंबर 2 चा. एक हरणारा असतो आणि एक जिंकणारा. दोन उमेदवारामध्ये लढत म्हणल्यानंतर तेच होणार. एकाला 45% मत मिळाले म्हणजे दुसऱ्याला 55% मत मिळणार आहे. या दोन्हीच्या तुलनेमध्ये 10% फरक पडला. हरणाऱ्याला 10%, जिंकणाऱ्याला 10%. 10% जिंकला हरणारा, 10% हरला. मग 10% हरला म्हणजे तो 6780 मतांनी हरला. किती? 6780 मतांनी हरला. तर 100% बराबर किती? याचा तिरपा गुणाकार केला असता म्हणजे 100 गुणिला 6780 छेदाला किती रे? 10. 0 0 कटले असते आणि हे 6 7 8 आणि हे 2 0 जसेच्या तसे ठेवून द्यायचे होते. म्हणजे तुमचा उत्तर आला असता 67,800. गावची लोकसंख्या किंवा गावाच्या लोकांनी मतदान केलं होतं. म्हणजे असा प्रश्न तुम्हाला सोडवायला पाहिजे होता, तो वेगळा धिंगाणा लावला. फक्त टाइमपास करणे, खाणे पिणे. हा बाबो सोडव, विनाकारण टाइमपास करू नको. एका संख्येला 4 ने गुणण्याऐवजी होते, परंतु चुकीने 4 ने भागाकार केला तर चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के होते असा प्रश्न केला. शॉर्टकट सांगतो तुम्हाला, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. इन्स्टामध्ये टाकेल मी याचं शॉर्टकट, पण तरीही सांगून देतो कसं. पहा, एका संख्येला 4 न 100 मांडून घ्यायचं, जसंच्या तसं 4 ने गुणाकार भागाकार म्हणलं दोन्हीला गुणून घ्यायचं, 4 4 न. काय करायचं? 4 4 न गुणून घ्यायचं. म्हणजे 100 छेदाला 16, 16 सखी 96, उरले किती? 4 छेदाला 16. म्हणजे उत्तर पर्याय हे होतं का? होतं. म्हणजे हा जर पर्याय उत्तर ठेवला असता उस्तादने तर उत्तर आपण हे मारला असता, पण आता याच्यात त्याच्यात काय केलं, त्याला संक्षिप्त केलं, म्हणजे हा उत्तर असणं गरजेचं होतं. पहा, चल बाबू समोरचा प्रश्न पहा बाबू. 50 लिटर द्रावणात 10% साखर आहे. लगेच शॉर्टकट सांगतो, ताण नको घेऊ. 50 लिटर द्रावणात 10% साखर आहे. त्या द्रावणाला उकळल्यानंतर 10 लिटर पाणी द्रावणातून कमी झाले तर उर्वरित द्रावणात साखरेचे प्रमाण किती, असा तुम्हाला प्रश्न केला होता, है की नाही? व्यवस्थित चालू आहे, चला काही विषय नाही. 50 घ्यायचे होते, 50 गुणिला हे 10%, ध्यानात घ्या, हे 10% छेदाला 10 लिटर पाणी द्रावणातून कमी केले म्हणजे याच्यातून कमी केले म्हणजे किती रे? 40. म्हणजे जो फरक काढला 10 वजा कमी केले, हे 10% नाही, हे टक्केवाले, आणि हे 50.
50 वजा 10 म्हणजे हे लिटर कमी केले म्हणजे 40 छेदाला टाकून घ्यायचं होतं. 0 कटला, 0 कटला, 50 छेदाला 4, याच्या निम्मे 25, छेदाला याच्या निम्मे 2, याच्या निम्मे 1, याच्या निम्मे 12.5. पर्याय पाहायचं होतं 12.5 उत्तर होतं का? 100% हा उत्तर तुमचा असायला पाहिजे होतं. असो थोडं थोडं नवीन असला ना थोडस अडचण येते, पहा हळूहळू समजतं. गणित असा विषय आहे त्याच्यावर तुम्हाला सराव करावा लागतं. गणित विषयावर बाबा हात जोडून विनंती आहे तुम्हाला की तुम्ही काय करायचं, सराव नेहमी करा, गणिताला चालना द्या, गणिताला सराव करा. नसल समजत तर आपले पोरं आहेत त्यांना जुने पोराला थोडं विचारायचं, समजून घ्यायचं, तेव्हाच कुठेतरी फायदा होईल, नाहीतर असा फायदा होणार नाही. दादा लक्षात दे. पहा, एका संख्येत 20 मिळवण्याऐवजी त्या संख्येतून चुकीने 60 वजा केले गेले तर बरोबर उत्तर चुकीच्या उत्तराच्या किती टक्के असेल, किती टक्के असेल असा प्रश्न केला तर बाबो सरळ करायचा, 100 इथं मांडायचे, मांडले 100, 20 मिळवायचे होते, किती 20 मिळवायचे होते आणि याच्यातून 60 वजा करायचे होते, हे मिळवायचे होते, हे वजा करायचे, म्हणजे याने की हे झाले असते 120 आणि हे झाले असते 40. बाबो जर 100 तुलनेत जी शिल्लक आहे त्या शिल्लक सोबत नेहमी गुणाकाराला 100 ठेवा, तर नेहमी जर मार्क गेला माहिती सांगतो मार्कच जाणार नाही तुमचा. छेदाला किती रे, जे कमी आहे ते छेदाला 0 0 4 1 4 4 त्रिका 12 बराबर किती रे 300. तुमचं उत्तर किती पाहिजे होतं 300. समजलं सर्वांना? माहिती सांगतो तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला समजेल. हो समजून राहिलं ना, फक्त सराव कर, बाकी काहीच नको करू. बाड्या पंचायती कमी कर आणि लगेच हान घे बाबू समोर घे. एका वस्तूची किंमत 40% कमी केली, त्यामुळे त्या वस्तूची विक्री 20% वाढली. इथं वाढली, इथं कमी केली, म्हणजे पहिले 40 होता, 40% कमी केलं म्हणजे किती 60, आणि नंतर 20% वाढवले, इथं कमी केलं इथं वाढवलं म्हणजे झाला 120, म्हणजे 60 गुणिला 120. नेहमी सांगतो छेदाला 100 टाकायचं, 1 1 1 1, 12 सकम किती रे 72, 100च्या तुलनेत किती कमी झालं ते झालं 28%. किती 28% कमी झालं, म्हणजे उत्पन्नावर काय फरक पडेल तर 28% फरक पडेल. किती 28%. समजलं असेल? चला बाबू घे समोरचा प्रश्न. 64% हे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. 64% म्हणलं, टक्के म्हणलं छेदाला 100, म्हणजे हा बी पर्याय उत्तर बरोबर होता, झालं गलती. आणि याच्यात उत्तर आता हा दाखवला तर मग हा कसा, हा बी बरोबर आहे, म्हणजे हा बाद झाला असता नियमानुसार आयोगाच्या. म्हणजे याच्या निम्मे 32, याच्या निम्मे 50, याच्या निम्मे 16 आणि याच्या निम्मे 25, म्हणजे 16 छेदाला 25 हा उत्तर पाहिजे होता. त्यांनी तेच उत्तर दिलं, पण हा पण उत्तर पाहिजे असेल होता. चला बाबू घे समोर. 36% चे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. 36% म्हणलं छेदाला तेच असणार 100 टक्क्याखाली. चला 4 4 नंबर 36, 4 2 8, उरले किती 0, 4 5 20, 9 छेदाला 25 हा उत्तर होता तुमचा. आला की नाही? चला समोर चला, गेल समोर. पा 1200 चे 12.5%, 1200 चे 12.5%, 1200 चे म्हणजे गुणाकार 12.5% म्हणलं तर छेदाला 100. पुन्हा सांगतो याच्यामध्ये काय केलं आपण, हे दशांश काढायचं 0 वाढवला, 1 2 1 2 काटले, दशांश कटले, 12 पंचे 60 0, हातच्याले 6, 12 2 24 आणि 6 30 0, हातच्याले 3, 12 1 12 आणि 3 15 आणि दशांश 1 1 0 बाकी खाली काटून घ्यायचा, 150 उत्तर होता. किती होता? 150. आला का 150 उत्तर? चला समोर घे बाबू. 36 चे किती टक्के बराबर 144. 36 चे म्हणजे गुणाकार किती टक्के म्हणजे एक्स टक्के बराबर 144. मग आता याला एक्स काहीच नाही करायचं, सरळ सरळ बराबर आहे ना, बराबरी सोबत नेहमी 100 ठेवायचा. 44 144 गुणला 100, ज्याच्यासोबत एक्स आहे ते छेदाला टाकायचं, म्हणजे 36 12 12 144, 12 त्रिक 36, 3 1 3, 3 चौक 12 बराबर किती रे 400%. किती पाहिजे उत्तर तुमचा? 400%. चला समोर घे समोर. बस 250 मिली हे 2 लिटरचे शेकडा किती? हे म्हणलं तर भागाकार 2 लिटर सांगितले, काय म्हणलं 2 लिटर मिली मध्ये बनवायचं. पहा लिटर, डेसी, सेंटी आणि मिली इथं लक्षात ठेवायचं. इथं 2 लिटर म्हणलं तर 3 0 वाढून घ्यायची, घेतले का? छेदाला टाकून दे 1 2 3 त्यापैकी 250 अंशावर टाकून घे, गुणाकाराला 100 ठेवून घे. 1 2 1 2 बे एक बे, याच्या निम्मे 125 दशांश एक स्थळानंतर आहे देऊन ठेवायचा, म्हणजे 12.5 उत्तर पाहिजे होते याचा. आला का उत्तर? म्हणजे 12.5 उत्तर पाहिजे होते. चला बाबू घे समोर. 150 मिली हे 0.3 लिटरचे किती? पहा हे म्हणलं तर ते याला मिली मध्ये करा, पुन्हा तिथं टाकून घ्यायचं. पहा तिथं टाकून घेतलं का, इथं 3.5 टाकले, 1 2 3 म्हणजे एक दशांश गेला म्हणजे 3500. किती? 3500. 3500.
3500 अंशाला 150 गुणिला 100, 1 2 1 2, 5 7 35, 5 त्रिक 15. चला 7 1 7 चुक 7 चुक 28, उरले 2, छेदाला 7. आहे का पर्याय पहा. 4.2/7 आहे ना, 100% तुम्हाला सोडवता आला असं. घे बाबू पुढं. हा, 800 ही संख्या 120च्या किती टक्के आहे? सॉरी 80. किती? 80. 80 वरून टाकायचं, 120 खालून टाकायचं, गुणाकाराला 100 ठेवून द्यायचं बस. एक एक कटला हा शून्य टाकून घ्यायचा. 4 त्रिक 12, 4 2 8, 3 1 3, 3 सक 18, उरले किती 2, 3 सक 18 म्हणजे 66.6. 66.6 आहे का पर्याय सांगा. चला समोर. 1500च्या 5 3च्या 1/5 च्या च्या म्हणलं तर गुणाकार सांगितलं तुम्हाला बेसिक मध्ये बी. च्या 5/3 च्या 1/5, 5 5 कटले, 3 1 3, 3 5 15, 500 पर्यंत होते का पहा. म्हणजे 500 तुमचं काय पाहिजे होतं? उत्तर पाहिजे. समजून राहिलं का तुम्हाला? चल समोर घे पहा. एका शाळेत मागच्या वर्षी किती होते? 480 मुलं होती. सध्या किती आहे? 540. किती? 540. या दोन्हीची तुलना जर केली तर 60 विद्यार्थी वाढले. किती? 60. कधी कोणत्या विद्यार्थ्यावर? 480 वर गुणिला 100 बस आहे. तर मुलांच्या संख्येत शेकडा किती वाढ झाली, किती वाढ झाली असा प्रश्न केला. 0 0 कटलं, 6 1 6, 6 7 42, 6 8 48, याच्या निम्मे 50, याच्या निम्मे 4, याच्या निम्मे 25, याच्या निम्मे 2, 2च्या निम्मे 1, याच्या निम्मे 12.5. समजलं सर्वांना? करा करा निम्मे करा चालायचं म्हणजे उत्तर हा आला असता. बाबू ध्यानात घे, बाकी काही नको करू. चल समोर घे बेटा. पगारात 15% वाढ झाल्यामुळे पगार 92 रुपये होतो. तर मूळचा म्हणला की माग घ्यायचा, म्हणजे 92 सोबत मूळचा म्हणलं पूर्वीचा, गुणाकाराला 100 वाढ झाला, वाढ 15% वाढ झाला ना बे, तर सरळ सरळ 115 आले. 5 2 10, उरले किती 2, 5 त्रिक 15, 5 2 10, 23 1 23, 23 चुक 92, 4 2 8, 80 उत्तर होतं का बघ. समजलं सर्वांना? चला समोर घे बेटा. कमी याच्यात कार्यक्रम हाणायचा. पा 90 ची 120, 120 म्हणले एका 0 0 कटलं, बारी आठी बारनम 108, वरच्या वरीच कार्यक्रम झाला, बाकी काहीच नाही. चला पुढं.
5 ग्रॅम हे 1 किलोग्रॅमचे शेकडा किती? ग्रॅम आणि किलोग्रॅम म्हणलं, हे म्हणलं तर भागाकाराला, मग याला ग्रॅम मध्ये टाकलं. पा किलो हेक्टो डेका, पा डेका लिटर मीटर ग्रॅम, मग इकडं डेसी, इकडं डेसी, डेसी सेंटी मिली. लक्ष एवढं लक्षात ठेवायचं, बाकी काहीच नाही करायचं. हा चला, किलो म्हणलं तर 1 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम 1 2 3 म्हणजे 1000 ग्रॅम, 1 2 3 1000 ग्रॅम चे 5 ग्रॅमशी तुलना करायची, 5 गुणिला 100 आहे ना, 1 0 कटलं, 1 0 कटलं, 1 0 कटलं, 1 0 कटलं, 0 बाकी आहे, 5 बाहेर काढून घे, एक घर 5 बाहेर काढून घे, एक घर सोडून द्या शांती. 0.5 पर्याय होतं का बघ, आहे की नाही उत्तर? अतिशय सोप्या भाषेत तुम्हाला शिकवलं बाबा. उद्या नफा तोट्याला सुरुवात होणार आहे, थोडं सराव कर, कारण शेकडेवारी नफा तोटा एका भावकीची आहे. या भावकीला धरून लोकांना व्याजान पैसे वाटले आहे, म्हणजे व्याज त्याच्यासोबत आहे, म्हणून ध्यानात घ्यायचा, हायगई करायची नाही. आणि याचं उत्तर मला कमेंट्स मध्ये तुम्ही सांगायचा. 70 70 याला छेदाला 100 गुणीला याला छेदाला 100, आणि कमेंट्स मध्ये याचं उत्तर मला सांग, बाकी काहीच नको करू. जर समजेल तर बाबो पाय, नाही समजेल तर मागच्या व्हिडिओ दांडा दाखवला, या बी व्हिडिओ दाखवील, पण दांडा दाखवणार नाही. सांगितलं ना, डॉक्टर हळून इंजेक्शन द्यासाठी अर्धी पॅन्ट खाली ओढते, दांडा ठोकते, म्हणजे इंजेक्शन टोचते, मी दांडा ठोकील, बाकी काहीच नाही. हा मला अभ्यास पाहिजे रे भो, समजलं? चला पुन्हा भेटूया समोरच्या चालू विषयामध्ये समसामायिकेमध्ये भाग 3 घेऊन. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.